नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी प्रमोद गजबे. आता आपण आलो आहोत बस बोईसर बस स्टँडजवळ. तिथे काही महिलांनी अ, रोजगारसाठी आपले स्टॉल उभं स्टॉल मांडले होते, मात्र बोईसर ग्रामपंचायत त्यांना त्रास देत आहेत असा त्यांचा आरोप आहे. त्या ते बोलतात की आमच्या स्टॉलजवळ कचरा जमलेला आहे, आम्ही मागासवर्गीय असल्यामुळे आम्हा आमच्या स्टॉल समोरील कचरा हे काढत नाही आहेत, हे भेदभाव करत आहेत, जातीवाद करत आहेत. हे तुम्ही बघू शकता, हे कचरा या कशा प्रकारे कचरा भरलेला आहे. आम्ही निवडणूक आल्यावर निवडणूक आल्यावर आमच्याकडे येतात, मतमागासाठी येतात, मात्र जेव्हा आम्ही रोजगारसाठी आम्ही एखादा स्टॉल उभा करतो, आम्ही इथे भूमिपुत्र आहोत, स्थानिक आहोत आणि आम्ही इकडचे मतदार आहोत, तरी सुद्धा आम्हाला हे स्टॉल उभरून देत नाही आहेत. आम आम्हाला त्रास देतात, आम्हाला काढण्यासाठी पोलीस बलाचा बी वापर करायचा धमकी देतात. तर मित्रांनो, आता आपण या स्टॉलवर एक महिलेची आपण मुलाखत घेऊया. मॅडम, आपलं नाव काय?
माझं नाव अश्विनी बाबू पवार आहे. सगळ्यांना जय भीम. मी रामचंद्र नगरमध्ये राहते, गणेश नगर आंबेडकर नगरच्या बाजूला राहते मी. तर मला हे म्हणायचं आहे, माझं वय पस्तीस आहे. आम्हाला पस्तीस वर्षापासून मी इकडची स्थानिक आहे. इकडचे लोक आम्हाला जेव्हा आमच्या दारात येतात तर आम्हाला तुम्ही मत निवडून द्या, मतदान करा आम्हाला, आम्ही तुमच्यासाठी चांगले काम करू. चांगले काम का? आम्ही जर आमच्या मेहनतीने चांगले काम करतो आहे तर तुमचा आम्हाला विरोध का पाहिजे? सरकारने लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपयामध्ये घर चालतं का? गॅस हजार रुपये हजार रुपयाचा गॅस येतो, त्या पंधराशे मध्ये आम्ही पूर्ण घर चालवायचं, असा कसा नियम आहे सरकारचा? आमच्या जी आर नुसार आम्ही महिलांची आमची संघटना आहे, संस्था आहे, लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपयामध्ये आमचं काहीच भागत नाही.
योजना बंद झाली.
त्या योजना पण बंद झाल्या, बऱ्याचशा महिला राहिल्या त्या फॉर्म भरायच्या. आणि आज आमचं हे आम्ही जो हा प्रकल्प इथे राबवला आहे आम्रपाली संस्थेच्या मार्फत, तर शासनाने आम्हाला याचा पूर्ण पूर्ण साथ द्यावी. आम्हाला ग्रामपंचायतचा आम्हाला आमच्या लोकांना विरोध झालाय. ग्रामपंचायतला कचरा चालतो, इथे टाकलेला माणूस पिऊन झोपला ते पण चालतं, लोकांना चालायला रस्ता आहे, पण एखाद्याला पोट भरायची वेळ आली तर त्याला उचलायचा याला काय अधिकार आहे? ग्रामपंचायतला
ठीक आहे,
ग्रामपंचायतने अजिबात कचरा उचलला नाही. पोट भरायचं तर भरायचं कुठे माणसाने?
अजून एक एखादी बोल. ते आम्ही आम्रपाली संस्था बेरोजगार संस्था.
बोलते मी, शांत बसा ग एक मिनिट, चालू करा.
मी घेऊ, मी बोलू?
माझं उभं करून द्यावं.
आणि पिण्याचे पाणी पण आम्हाला सोय करून द्यावी,
नवतेजस्विनी नवतेजस्विनी ही सोय आम्हाला इथे करून पाहिजे. नवतेजस्वीचे जे शटर आलेले आहेत ते आम्हाला लावून पाहिजे.
ते आम्हाला पाहिजे.
आम्ही मागासवर्गीय वर्ग आहोत, आम्हाला कोण, आम्ही फक्त भांडी धुणं आणि मारवाड्याचे गुजरात्याचे भांडे घरकाम करायचे का? आम्ही आम्ही ग्रॅज्युएशन महिला असून लोकांचे भांडे करायचे, लोकांची गुलामी करायची, हे लोकांना पटतं, पण आम्ही इथे स्वतःच्या मेहनतीने काम केलं हे लोकांना पटत नाही.
ते बरं लागतं त्यांना मग. तर मा- माझं नाव सविता गौतम रणशूर, मी राहणारी बोईसरचीच, इकडेच र-
आंबेडकर नगर.
आंबेडकर नगर.
बाबासाहेब हा आंबेडकर नगर, आंबेडकर नगरला राहते मी. अं, खूप दिवस झाले आम्हाला, चाळीस वर्ष झाले इकडे रा- राहून सनी. मी बाबा- बारा वर्षाची असताना मी आम्ही ह्या गावामध्ये राहतोय आणि मुलं बाळ सगळे इकडेच झाले, तरी आम्हाला हे लोक थोडं पण हे नाही करत, साथ नाही देत. सकाळपासून आम्ही बघतोय, आजच आम्ही इथं लावलोय हे टॉल, तर सकाळपासून हे ग्रामपंचायतवाले पन्नास बारे आलेत, चला चला उठवा उठवा,
कचरा नाही उचलला.
दमदाटी करत आहेत,
हा उठवा उठवा, हे घेऊन जा गाड्यामध्ये टाका.
दमदाटी महिलांवर, महिलांवर दमदाटी.
म्हणजे काय आम्ही लोन काढायचं, लोन काढून आम्ही हे पैसे घेतले आणि हे
तुम्ही उचला उचला म्हणून.
त्यांना कोणता साहेब सांगतो उचला म्हणून?
भरला माल, हा आणि त्यांना जाणून बुजून तिकडून गेटला बंद केलेत, म्हणजे पब्लिक
हा,
हो
आमच्याकडे येऊ नाही. हा हे आणि पोलिसाला पाठवतील आमच्याकडे, म्हणजे काय नेम झाला का यांचा?
नाही, पण आमचा आमचं एकच म्हणणं आहे, जर आमचं एकच म्हणणं आहे, जर आम्हाला इथून उठला उठवायचं आहे ना तर अख्खा बाजार खाली करा,
हा आम्ही करायचं काय मग? एक तर रोजगारी नाही आम्हाला अजिबात. आणि टेन्शन
हा, बाजार खाली करा.
अख्खा बोईसर खाली करा.
आका बाजार खाली झाला पाहिजे
तुम्ही तुम्ही
हा,
तरच आम्ही इथून उठू, नाही तर अजिबात आम्ही इथून उठणार नाही.
परप्रांतीय लोकांना सपोर्ट करता, परप्रांतीय लोकांना तुम्ही
देत नाही.
आम्ही पण हा
परप्रांतीय लोकांना तुम्ही जागा करून देता आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र माणसांना जायचं कुठं, कोणाला भीक मागायची?
नाही, यांना हे लोक सगळे गोड लागतात आणि महाराष्ट्राने ठेवलं तर लगेच ग्रामपंचायतवाले येतात आम्हाला उठवायला घडी घडी.
ग्रामपंचायत मध्ये मराठी माणूस असून सुद्धा मराठी माणसाचा आवाज त्याला ऐकू येत नाहीये.
हा तो रस्ता मग मुद्दाम त्यांना बंद केला त्या पोरांनी, ग्रामपंचायतवाल्या पोरांनी मुद्दाम रस्ता बंद केलाय आणि तिकडचे लोक आमच्याकडे येणं बंद केले, म्हणजे आमचं काहीच घेऊ नाही यांना, यांना उठून निघून जा, जाणून बुजून यांना असं केलंय आम्हाला.
जाणीवपूर्वक रस्ता बंद केला, कस्टमर यायचा रस्ता त्यांनी बंद केला. हा, जाणीवपूर्वक आमचं सगळं काय बंद करण्यात आलेलं आहे.
हा मुद्दाम मुद्दाम आमच्या संग अत्याचार करायला लागले ते लोक, हे जाती भेद करतात आमच्यावर, हा भेदभाव करतात.
हे आम्हाला दिसतंय आमच्या सोबत जाणीवपूर्वक भेदभाव होत आहे. आम्ही हे बघा झाडू मारलेली नाहीये इथे, आम्ही इकडे गोळा केला कचरा तर त्यांनी उचलला नाही.
हे आज आम्ही महिला मंडळ आज आम्ही जय भीमाले इथे येऊन बसलो तर यांना मुद्दाम आमच्या संग जाती भेद केलाय.
आम्ही स्वतः साफसफाई करू रस्त्याची.
यांना हे लोक आवडतात, आम्ही आवडत नाही. यांना गेट लावून ठेवलाय तिकडे, म्हणजे आमच्याकडे लोक येऊ नाही.
नाही, आम्ही इथे कोणताही आम्ही इथे कोणताही अंमली पदार्थाचं सेवन वगैरे नाहीये, जसं की प- शरीराला नुकसान पोहोचवायचं आमच्याकडे काही नाही.
हा? आम्ही बाकी काहीच घेतलं नाही, आम्ही सगळं व्यवस्थित आहे बघा, तुम्ही पण बघू शकता सगळं.
आम्ही इथे महिलांचा छोटा मोठा स्टॉल लावलेला आहे, ज्याच्यातून आमचा घराचा खर्च निघेल आणि स्वतः महिलांचा खर्च निघेल.
हा
महिला स्वतः पायावरती उभी राहिली पाहिजे असा जी आर आहे शासनाचा का बेरोजगार महिला कुठेही आपापला स्टॉल लावू
महिलांना
रोजगार करू शकते,
शकतात, रोजगार आपापला उपल- उपलब्ध करू शकतात.
रोजगार करू शकते. हा
आमची फक्त सरकारला एकच मागणी आहे का आम्हाला नव तेजस्वीचं जे दुकान आहे ते आम्हा महिलांना लावून
हा
देण्यात यावे.
द्यावा.
द- आणि याच्यामध्ये कोणाचाच वाद नसू नाही.
जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम, नमो बुद्धाय.